फ्रेंड्स, राम राम मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही देखील मस्त असाल, मजेत असाल. तर आत्ता काल माहेरातून आलो म्हटल्यानंतर आजपासून सुरुवात करायला पाहिजे. तर मी असं बघून आले होते ना की आज सॅटरडे होता, म्हणजे काल मी फ्रायडेला आली. म्हटलं सॅटरडे संडे आपलं जे काय थोडंफार साफसफाई वगैरे जे असेल ते कामं करावेत, म्हणजे मग आपण शाळेत जा शाळेत नायराची शाळा चालू होईल तर मग थोडंसं आपण पण मोकळं होऊन जाऊ. त्यामुळे मग मी त्याच हिशोबाने आले होते. तर आले त्यानंतर मग कालचं तर झालं. आज सकाळी सकाळी उठले आणि मस्त आपली स्वच्छतेला सुरुवात केली. तर पंख्याला खूप सारं जाळं लागलं होतं. उठून फ्रेश वगैरे झाले आणि म्हटलं पहिलं साफसफाई करून कामं आवरावेत, नंतर मग नाश्त्याचा नाद करावा, नाहीतर परत खाय पहिलंच खायला बसलं ना की मग नंतर माझ्यात असा आळस भरतो तर विचारायला नको, आणि सॅटरडेला तर भरतोच भरतो. म्हणून मग मी सगळ्यात अगोदर आहे ना कामं करायला सुरुवात केली. तर हे बघा, पंख्याला एवढं सारं जाळं लागलं होतं, माहिती नाही या पंख्यांना एवढे जाळे कुठून लागत राहतात, काय गणितच समजत नाही. घाण होते कुठून, एवढे दरवाजे खिडक्या सगळं बंद असताना देखील या घरांमध्ये एवढी धूळ कुठून होते. मग पंखा मस्त असं साफ करून घेतला, बेडरूम मस्त नीटनेटका करून घेतला. नायरा झोपलेली होती, तिला थोड्या वेळ हॉलमध्ये पाठवल्यानंतर मग परत तिला तिचं आपलं बेड साफ करून बेडवर झोपायला लावलं आणि मस्त असा हॉल पण साफसुथरा करून घेतला. हॉलचा पण पंखा वगैरे झाडून घेतला. आणि हे तर माझं डेली रुटीनमध्येच असतं, तुम्हाला तर माहिती आहे माझं डेलीचं डस्टिंग जे असतं हॉलचं ते असंच असतं. तर बेडरूममध्ये कसं थोडं जास्त सामान आहे, त्यामुळे मग रोजच्या रोज जास्त काही करता येत नाही. त्यामुळे हॉलचा पंखा आणि हे भिंती वगैरे तर हे रोजच झाडते मी, रोजचं डस्टिंग करून घेते, त्यामुळे मग इथे काही जास्त जाळे वगैरे जमत नाहीत. तर मस्त असं घराची साफसफाई करून घेतली, पहिलं डस्टिंग वगैरे करून घेतले आणि मस्त घर झाडून वगैरे घेतलं आणि चकाचक करून घेतलं, कारण पाणी पण असतं ना. मग नंतर आले किचनकडे बघितलं तर चपातीच्या डब्याची अवस्था अशी होती, चपातीच्या तुकड्याला फार बुरशी लागलेली होती. मग मस्त असे ते पण भांडे घासून घेतले, किचन वगैरे पण स्वच्छ करून घ्यायचं होतं, कारण आज आणि उद्याच्या दिवसामध्ये आपण जेवढी साफसफाई करून घेऊ तेवढं आपल्यासाठी चांगलं असतं. नंतर मग एकदा रुटीनला कामं करायला लागलं ना की मग मग नंतर आहे ना परत ते का राहिलेल्या गोष्टी आहे ना करायचं म्हटलं की त्याला वेळ भेटत नाही आणि मग खूप चिडचिड होऊन जाते. म्हणून मी ह्याच हिशोबाने सॅटरडे संडे बघून आले होते, जेणेकरून मला माहिती होतं थोडं तरी आपल्याला साफसफाई करावी लागेलच. तर मग मस्त असे हे भांडे जे होते ते घासून घेतले. त्यानंतर प्यायचं पाणी भरायचं होतं, प्यायचं पाणी पण भरून घेतलं. <coughs> तर प्यायचं पाणी पण भरून घेतलं. आणि हल्ली आता पावसाळ्याचे दिवस लागलेत, पण प्यायचं पाणी आपल्याला थंड अजून लागतंच आहे, कारण गरमी काही गेलेली नाही आहे. त्यामुळे बाटल्या वगैरे जे काय आहे ते सगळं प्यायचं पाणी भरून घेतलं, किचन वगैरे साफ करून घेतलं आणि नायरासाठी मॅगी बनवली होती आणि माझ्यासाठी मग ह्या कालच्या शिळ्या चपात्या होत्या ते आणि चहा घेऊन बसले होते नाश्ता करायला. कारण कसं आहे ना की सॅटरडेला स्वयंपाक नव्हता, म्हणून मग सकाळी स्वयंपाक नसतो उपवास असल्यामुळे, त्यामुळे मग मी नंतर आमच्यासाठी मॅगी वगैरे असंच काहीतरी करून खाते. आणि नंतर आहे ना नाश्ता करत बसलेच होते तर शाळेचा मेसेज आला की शाळा दोन दिवस आणखीन लेट सुरू होणार आहे. तर मला एवढं चिडचिड झाली ना, मला असं वाटलं काश हे हा मेसेज दोन दिवस अगोदर आला असता तर काय झालं असतं. आणि बाहेर तुम्हाला थोडासा पावसाचा आवाज येईल तर प्लीज इग्नोर करा आणि थोडंसं समजून घ्या, कारण आता पावसाचे दिवस आहेत तर व्हॉइस ओव्हर देताना ना थोडासा पावसात पाऊस येतोय म्हणून ना त्याचा आवाज येतोय. तर शाळेचा मेसेज आलेला दोन दिवस लेट शाळा चालू होणार आहे. मी म्हटलं जर दोन दिवस एक दिवस अगोदर जरी हा मेसेज आला असता तर मला आणखीन दोन दिवस राहायला भेटलं असतं ना. आणि जायच्या वेळेस नायराला बरं नव्हतं तेव्हा मी तिला हे ड्रॅगन फ्रूट आहे ना हे कापून दिलेलं आणि अर्धं मी असं ठेवलेलं, त्यातलं नंतर अर्ध्यातलं अर्धं तिने खाल्लं आणि मग ते ना फ्रीजमध्ये तसंच राहिलं होतं, म्हणून मग ते ना तसंच राहिलं. मी आले तेव्हा मला लक्षात आलं डबा इथे दिसला फ्रीजमध्ये, तर मी विचार केला अरे हा डबा, मग कारण हा डबा नायराचा शाळेचा टिफिन आहे ना, म्हणून मी तो बघितलं. तर मग मी विचार केला अरे हा डबा इथे कसा, बघितलं तर त्याच्यामध्ये ते ड्रॅगन फ्रूट होतं. तेव्हा माझ्या डोक्याची ट्यूब पेटली. मग मस्त असे ते ड्रॅगन फ्रूट वगैरे फेकलं, तो पण डबा घासून घेतला. जेवढं होतं होईल तेवढी साफसफाई, आपल्या डोळ्यांना जे जे काय घाण दिसत होते ते साफ केलं. नंतर मंदिराकडे बघितलं तर मंदिराकडे पण घाण थोडी झालेली होती, सगळं म्हणजे हे झालेलं होतं, दिवे वगैरे पण घाण होते. म्हणून मग म्हटलं चला दिवे वगैरे पण स्वच्छ करून घेऊया. देवाकडचं देवांना आंघोळ तर नाही घालायला वेळ भेटणार, पण कमीत कमी जेवढी होईल तेवढी तिथली पण साफसफाई करून घेतली. मंदिराच्या इथले दिवे वगैरे घासून, कळसा वगैरे घासून भरला आणि तिथे जे समोरचं जे आहे तेवढं मस्त स्वच्छ करून घ्यायचं होतं, ते पण मस्त असं साफसुथरं करून घेतलं आणि छान असं घर चकाचक केलं. जेवढं जमल तेवढी साफसफाई केली. जिथे जिथे साफसफाई केली तिथे खरोखर खूप छान वाटत होतं, चकाचक वाटत होतं. आणि आता फायनली आपण आपल्या घरात आलो आणि साफसफाई झाली. तर हाय ना हे अक्षय तृतीयेला आहे ना मी हार लावलेला आणि त्याच्यानंतर मग मी गेले तर मग तो पण हार तसाच राहिला होता. म्हटलं चला तो पण काढून घ्यावा, मग तो पण काढून टाकला. आणि हे बघा मस्त असं चकाचक झालेलं आहे देवाकडचं. आणि किती छान वाटतं ना जेव्हा आपण घाण असताना तिथे साफसुथरं करतो, खूप छान वाटतं. तर मस्त असं चकाचक केलं घर. आणि आता <coughs> हे बघा हे सगळे कोने कोपरे जे आहेत ना, ह्या लाद्या काच वगैरे हे स ओव्हनवरचं वगैरे सगळं सगळं हे मी साफसुथरं करून घेतलं. नंतर आंघोळ करून घेतली, मस्त अशी आंघोळ करून मी पण चकाचक झाले आणि घराला चकाचक केल्याचा आनंद सगळ्यात जास्त होत होता. तर माहेरी जाऊन आलं ना की असंच होतं, घरा आपण तिकडे आनंद मजा करून येतो, पण इथे आल्यानंतर सगळं का.